नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? कधी कधी शहराच्या गजबजाटातून थोडं बाहेर पडावंसं वाटतं आणि यावेळेला मी ठरवलं, चला भेट देऊया शांततेच्या ठिकाणी या मार्लेश्वर मंदिराला. मुंबई ते मार्लेश्वर हा प्रवास साधारण आठ ते नऊ तासांचा असला तरी मध्ये मध्ये येणाऱ्या छोट्या गावांमुळे आणि घाटांमुळे हा प्रवास अगदी आनंददायी वाटतो. मार्लेश्वर येथे पार्किंगची व्यवस्था चांगली आहे, त्यामुळे वाहन ठेवायचं काहीच टेन्शन नाही. मंदिराच्या वाटेने जाताना भरपूर फूड स्टॉल आणि रिफ्रेशमेंट मिळतात. चहा, कॉफी, कडक वडापाव आणि गरम भजी. थोडं थांबून चहा घेतल्यावर पुन्हा ऊर्जेने पायऱ्या चढाव्याशा वाटतात.
किती पायऱ्या चढलास?
Seven hundred
Seven hundred.
two hundred two hundred and three
आणि टोटल किती जायचे आपल्याला?
five hundred.
Thirty five hundred and thirty total.
हा.
चल, म्हणजे अजून ऑलमोस्ट तीनशे जायचे.
Five hundred thirty. हा.
चल बघूया.
मार्लेश्वर मंदिरापर्यंत साधारण पाचशे तीस पायऱ्या आहेत. पायऱ्या चढताना थोडा दम लागतो, पण प्रत्येक थांब्यावर निसर्ग स्वतःचं सौंदर्य दाखवतो. थंड वारा, हिरवी झाडं आणि दरीतून येणाऱ्या धुक्याचा स्पर्श, मन अगदी शांत होतं.
हा हा.
अर्ध पण नाही पोचलो अजून.
हा, थोडा कमी.
वर पोहोचलो की समोर दिसतं ते गुहेतलं Marleshwar Mandir. शिवलिंगाजवळ उभं राहिल्यावर एकदम शांतता जाणवते, जणू सगळा प्रवास याच क्षणासाठी केला होता. गुहेतून वाहणाऱ्या पाण्याचे थेंब आणि भिंतीवर उमटणारा दिव्याचा प्रकाश, ते दृश्य शब्दात सांगता येत नाही. मंदिरापासून थोडं पुढे गेलं की दिसतो तो भव्य marleshwar dhabdhaba. पावसाळ्यात तिथल्या पाण्याचा जोर आणि आवाज कानात घुमत राहतो. थंड पाण्याचे थेंब चेहऱ्यावरती पडले की सगळी थकवा निघून जाते. प्रकृती, श्रद्धा आणि शांतता हे तिन्ही इथेच एकत्र येतात. मंदिराचं दर्शन झाल्यावर आम्ही ठरवलं, चला आता धबधबा पाहायला जाऊया. धबधब्यापर्यंतचा रस्ता थोडा खडतर आणि असमान आहे, पण प्रत्येक पाऊल खरंच वर्थ आहे. थोडं चढ उतार आणि खडकाळ वाटा पार करून शेवटी आम्ही पोहोचलो त्या सुंदर पाण्याच्या प्रवाहाजवळ. इथे येऊन सगळा थकवा नाहीसा झाला आणि फक्त ऐकू येत होता त्या धबधब्याचा शांत सुखद आवाज.
अवघड असेल.
प्रवास संपला, पण अनुभव मनात कायमचा राहिला. मार्लेश्वर म्हणजे फक्त एक देवस्थान नाही, ती एक भावना आहे. डोंगरांच्या कुशीत, निसर्गाच्या सानिध्यात आणि श्रद्धेच्या शांततेत मिळालेला हा क्षण. असा प्रवास पुन्हा पुन्हा करावासा वाटतो. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला कमेंट करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.